नमस्कार मंडळी, मी प्रशांत गणवट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजाला यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलेलो माळशिरसमध्ये आणि माळशिरसमध्ये भव्य दिव्य असं ओपनचं मैदान भरलेलं आहे आणि या मैदानासाठी कोणकोणती बैलाला आलेले आहेत, चला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. महाराष्ट्राचा सगळ्यांचा लाडका असा बकासूरसुद्धा माळशिरसच्या मैदानात दाखल झालेला आहे. बैजा, गाव कुठलं? वडकीकरांचा बैजा ना. आज कोणासोबत आहे दादा?
ड्रायव्हरने केले नाही सांगता येत.
अच्छा, चालतं. लक्ष चाळीस चाळीस लक्ष. आज कोणासोबत आहे?
आज ते अमरावतीच बैल आहे.
अच्छा, ठीक आहे दादा, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. बावीस अकरा पिस्टन सुद्धा आलाय बघा मित्रांनो माळशिरस मध्ये. आज कोणासोबत आहे?
रायफल एक्क्याऐंशी.
रायफल एक्क्याऐंशी. चांगला बार आहे दादा, शुभेच्छा तुम्हाला. काय दादा?
हा, आंबेगावकरांचा तुफान. आंबेगाव हिंगणगावकरांचा तुफान.
आंबेगावकरांचा तुफान. आणि पलीकडं
जुळवाडी चरा.
जुळ जुळेवाडीकरांचा राजा का? आज कोणासोबत आहे? लक्ष्मणराव. शुभेच्छा दादा तुम्हाला. कुठला?
रोशन ज्वेलर्स वाघेरीचा कांचा.
वाघेरीकरांचा कांचा. पलीकडं
रोशन ज्वेलर्स वाघेरे, आमिर पटेल फौजींचा वजीर.
वजीर. कोणासोबत आहे आज?
आज मुंबईचा क्या ना माऊली उमऱ्या उमऱ्या उमऱ्या.
माऊली. चालतं. सरदार, गाव कुठलं?
मुकेश पाटील कोनगाव यांचा सरदार.
आणि प आणि पलीकडला वाघेरीकरांचा कॅप्टन.
वाघेरीचा.
चालतं, ठीक आहे. नाव सांगा हे बैलाचं. बैलाचं नाव सांग.
वजीर नऊ सोळा.
वजीर नऊशे सोळा ना? मालकांचं नाव काय?
पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर, प्रकाश बंडगर
यांचा वजीर.
रायफल दादा एन डी शेट आयशा एन डी शेट पाटील बुरदुल.
आज कोणासोबत आहे दादा?
आज लारा सोबत आहे.
लारासोबत आहे का? शुभेच्छा दादा तुम्हाला. चरेगावकरांचा स्वामी आज कोणासोबत आहे?
सरांच्या साई बरोबर.
साई बरोबर आहे का? शुभेच्छा दादा तुम्हाला आज.
धन्यवाद.
बघा मित्रांनो, कलर करायचं चाललंय इथं येऊन आत्ता स्वामी. हरण्या, गाव कुठलं? अमरापूरकरांचा हरण्या का?
पप्पू शेठ अमरापूरकरांचा हरण्या.
चालतं. शिरसवडीकरांची चंदर माळशिरस मैदानात दाखल मित्रांनो. आज कोणासोबत आहे? माई बरोबर का? सोन्या कुठला?
आपला नाही, आपला तवा तिकडे गब्बर.
पलीकडे का? ही कोणाचं?
ही मुळशीच आहे.
होय, नाव सांगायचं दादा.
कौतिक.
कौतिक. गाव कुठलं?
अकुर्ळे.
अकुर्डे.
अकुर्ळे, सवड तालुका.
चालतंय. पहिलं बाजी कुठला?
आकाडे होमगाव.
आज कोणासोबत आहे?
श्यामशेठ दळवे यांचा लक्ष.
चालतंय, शुभेच्छा दादा तुम्हाला. डांगेवाडीकरांचा
धांगवडी धांगवडी.
इकडं
विटाचा जीवा.
जेवा घरचीच गाडी आहे. ठीक आहे. अच्छा, देवाबाई ना? आज कोणासोबत आहे? अच्छा, आज पायरा कोणासोबत आहे?
काय अजून माहित नाही, पण आमच्या त्या पोरानं केला नाही.
चालतं, शुभेच्छा दादा. आणि हो लक्ष बाजी, नाशिक एक्सप्रेस बाजी. चालतं, इकडं नाव सांगा.
केरळकरांचा शिवा.
अच्छा, आज कोणासोबत आहे?
आज कचा बलमा.
अच्छा, ठीक आहे, चालतं, शुभेच्छा दादा. नाव सांगा दादा.
बैलाचा का?
हां.
मथुर.
मालकाचं नाव काय?
अ, अशोक मोठे.
चालतंय. बल्ली.
हा, आणि तो बिबट्या.
तो बिबट्या. गाव कुठलं? मावळ.
शेटेवाडी मावळ. आदित्य स्टोन क्रशरचा बैल.
चालतंय, घरचीच गाडी आहे का?
घरची गाडी.
कोसेवाडी कोसेवाडी.
कोसेवाडीकरांचा छब्या. इकडं
डोराळ्याचा मारी, डोराळेकरांचा मा मारी.
दोराळीकरांचा मारी.
हा.
आणि इकडं
डोराळकरांचा सर्जा.
सर्जा का?
हा.
चालतंय.